Solapur शहरातील रस्त्यावरून ये जा करणाऱ्या अनेक दुचाकीस्वारांनी गाडीला फॅन्सी नंबर प्लेट लावले आहेत. याशिवाय अनेकांनी कंपनीचे सायलेन्सर बदलून मोठ्या आवाजाचे सायलेन्सर बसविले आहेत. अशा वाहनांवर आता सोलापूर शहर वाहतूक पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. मागील 10 दिवसात 1889 वाहनांवर कारवाई करीत त्यांना तब्बल 15 लाख रुपयांचा दंड देखील करण्यात आला आहे. विशेष म्हणजे सोलापूर शहरातील वाहनधारकांना स्वयंशिस्त लागावी यासाठी वाहतूक पोलीस आता चौका चौकात उभारून बेशिस्त वाहनधारकांवरती कारवाई करीत असल्याचं पाहावयास मिळत आहे. कारवाई करताना पकडलेल्या वाहनांवर पूर्वीचा दंड असल्यास तो ऑनलाईन भरून घेतला जात आहे. बेशिस्त वाहनास शक्यतो ऑनलाईन दंड केला जातो. ई चालानमुळे रोखीने दंड घेतला जात नाही. त्यामुळे वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहनधारकांचे प्रमाण लक्षणीय असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत पोलीस उपायुक्त अजित बोराडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील रस्त्यांवरून बेशिस्तपणे वाहन चालवणाऱ्यांवरती नियमित कारवाई केली जात आहे. सर्वांनी वाहतूक नियमांचे पालन करून वाहने चालवावीत, जेणेकरून अपघात होणार नाहीत, असे आवाहन शहर वाहतूक पोलिसांनी केले आहे.